नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये देशातील प्रमुख राज्यातील कापसाचे बाजारभाव, आजच्या घडीला काय बाजारभाव भेटले ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील रिपोर्ट सविस्तरपणे. आज आलेल्या देशातील प्रमुख राज्यातील कापसाचे बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या ताज्या मंडीभाव अपडेटमध्ये पाहूया देशातील प्रमुख राज्यातील कापसाचे बाजारभाव. चला तर सुरुवात करूया आजचे भाव. तर पहिली बाजार समिती आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये कापसाचा बाजारभाव किमान 8100 रुपये क्विंटल, जास्तीचा बाजारभाव आहे 8200 रुपये क्विंटल आणि सरासरी भाव 8200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गुजरात. तर किमान भाव आहे 7800 रुपये क्विंटल, जास्तीचा भाव 8100 रुपये आणि सरासरी भाव 8000 रुपये. पुढील बाजार समिती तेलंगणा. तेलंगणामध्ये सरासरी भाव 7600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे आंध्र प्रदेश. तर किमान भाव आहे 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा बाजारभाव आहे 7889 रुपये क्विंटल, सरासरी भाव 7789 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कर्नाटका. किमान भाव 7500 रुपये क्विंटल, जास्तीचा बाजारभाव आहे 8000 रुपये क्विंटल आणि सरासरी बाजारभाव 7800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मध्य प्रदेश. कापसाचा बाजारभाव आहे किमान 7700 रुपये क्विंटल, जास्तीचा बाजारभाव 8050 रुपये क्विंटल आणि सरासरी बाजारभाव 7900 रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे भाव बाजारानुसार बदलू शकतात. आपल्या जवळच्या मंडीचा दर नक्की तपासा. ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.